Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. न्यायालय आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत देवळाली प्रवरा येथे फिरते लोक न्यायालयामध्ये 30 प्रकरणांचा निपटारा करण्यात आलाय. धनादेश अवमान प्रकरणी 28 प्रलंबित खटले तडजोडी अंतर्गत निकाली काढून 3 कोटी 10 हजार रुपये वसूल करण्यात आले आहेत. दोन दिवाणी दाव्यामधील दोन कुटुंबाचे जमिनीचे वाटप आनंददायी पद्धतीनं झालं आहे. न्यायालयामध्ये वर्षानुवर्ष चालणारे दावे फिरते लोक न्यायालयामध्ये सामोपचारानं मिटवण्यास न्यायालय आपल्या दारामध्ये आलंय. याचा फायदा दोनही पक्षकारांना घेतला पाहिजे, असे राहुरीच्या प्रथम न्यायदंडाधिकारी अनुपमा पारशेट्टी यांनी म्हटलंय. देवळाली प्रवरा नगरपालिका सभागृहामध्ये राहुरी न्यायालयाच्या वतीनं फिरते न्यायालय आयोजित करण्यात आलं होतं. देवळाली प्रवराचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी मुख्य न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी यांचं स्वागत केलं. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम आणि प्रियतमा कदम यांनी शहराच्या वतीनं स्वागत केलंय. यावेळी माजी नगरसेवक अण्णासाहेब चौथे, वकील बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे, माजी अध्यक्ष advocate Rahul Shete, advocate Balasaheb Bachkar, advocate Ashok Hole, advocate Ajay Pagare, तसेच advocate Amol Pansambal, advocate Kiran Dhonde, advocate Sanket Hole, advocate Amol Musmade, advocate Sandeep Khapke, advocate Yogesh Shinde, advocate Vishal Hole, न्यायालयीन अधिकारी चंद्रशेखर गुळवे, AG Tarode, VG Jadhav, Shashikant Pawar, Sharad Lonari आदी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट बाळासाहेब बाचकर आणि सुनील गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन पत्रकार रफिक शेख यांनी केलं आहे.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती राहुरी. आज रोजी माननीय उच्च न्यायालय यांच्या निर्देशाने फिरते लोक न्यायालयाअंतर्गत देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेत आलेली आहे. आज रोजी माझ्या समेत श्री विकास नवाळे, मुख्याधिकारी, देवळाली प्रवरा, तसेच आमच्या बारचे अध्यक्ष श्री मुसमाडे, प्रशांत मुसमाडे, तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब बाचकर, ॲडव्होकेट राहुल शेटे, ॲडव्होकेट संदीप खापके तसेच ॲडव्होकेट अशोक होले, सर्वजण असे आम्ही राहुरी येथून आलेलो आहे. तसेच आमचे सर्व राहुरी बार तसेच सर्व स्टाफ असे आम्ही इथे देवळाली प्रवरा येथे आलेलो आहोत. आज रोजी येथील देवळाली प्रवरा येथील जनसमुदायाने आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला असून आम्ही एकूण 30 प्रकरणांचा निपटारा केलेला आहे. त्यामध्ये 28 प्रकरणे हे धनादेशाचे असून आम्ही आज रोजी 3 कोटी 10 हजार एवढी रक्कम वसूल केलेली आहे. तसेच आज रोजी आम्ही 2 दिवाणी दाव्यांचा निपटारा केला असून त्यात 2 कुटुंबांच्या जमिनीचे वाटप हे आनंदाने झालेले आहे. तरी मी सर्वांना आवाहन करते की अशाच प्रकारे आपण सर्वांनी लोक अदालतीचा वेळोवेळी फायदा घ्यावा व आपणामधील वाद हे सामोपचाराने मिटवावेत. नमस्कार.
आज दिनांक 13/8/24 रोजी राहुरी विधी समिती व राहुरी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने फिरते लोकन्यायालयाचे आयोजन देवळाली नगरपालिका येथे करण्यात आलेले होते. या प्रसंगी राहुरी न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी मॅडम तसेच देवळाली नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे साहेब, त्याचप्रमाणे राहुरी बार असोसिएशनचे सर्व सन्माननीय सदस्य तसेच सर्व पतसंस्थेंचे कर्मचारी तसेच आमचे न्यायालयीन कर्मचारी यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये लोकन्यायालयात सहभागी झालेल्या सर्व लोकांचे मी प्रथमतः आभार मानतो. त्याचप्रमाणे मुख्य न्यायाधीश साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे 3 कोटी 10 हजाराचा निपटारा या न्यायालयामध्ये झालेला आहे. तसेच दिवाणी स्वरूपाचे जे काही 2 मॅटर दाखल होते त्यांचाही यामध्ये निकाल लागलेला आहे. याकरता इथून पुढे होणाऱ्या लोकन्यायालयामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी घेऊन आपल्या वादविवादाचा समोपचाराने निपटारा या लोकन्यायालयामध्ये करून जास्तीत जास्त न्यायाचा फायदा घेण्याचं काम करावे असे मी आवाहन करतो. आणि त्याचप्रमाणे देवळाली नगरपालिकेचे मी या प्रसंगी आभार मानतो का त्यांनी आम्हाला लोकन्यायालयाकरता जागा उपलब्ध करून दिली. एवढेच मानून मी आपल्या सर्वांचे पत्रकार मित्रांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 13/8/2024च्या या फिरत्या लोक अदालतीमध्ये जवळपास आज 31 दावे निकाली काढले गेले, ज्यामध्ये 2 दिवाणी दाव्यांचा, जमिनीच्या वाटणीचा सुद्धा दावा होता. त्याचबरोबर जवळपास 3 कोटी 10 हजार रुपयांचा वसूल माननीय राहुरी न्यायालयाच्या वतीने वसूल करण्यात आला. लोकन्यायालयाचा जो काही फायदा असतो तो कशा पद्धतीने आणि किती तात्काळ स्वरूपामध्ये असतो याचं सर्व उदाहरण आपण सर्वांनी पाहिलं. मी सर्व नागरिकांना अशी विनंती करेल की आपण आपल्यातले जे वादविवाद असतात ते लोकन्यायालयाच्या समोर नेऊन तात्काळ सोडवून घ्यावेत अशी विनंती मी या निमित्तानं करतो. आणि आपल्या न्यायालयाच्या अनुपमा पारशेट्टी मॅडम माननीय न्यायाधीश त्या आपल्या इथं आल्यात. हे पहिलं लोकन्यायालय देवळाली शहरामध्ये झालं. त्यांचं मी नगर परिषदेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यांच्यासोबत आलेला त्यांचा सगळा स्टाफ.
त्यांचा सगळा स्टाफ असेल किंवा त्यांचे सहकारी असतील, त्यांचे या निमित्तानं आभार व्यक्त करतो. या लोकन्यायालयाच्या निमित्तानं माजी आमदार आदरणीय चंद्रशेखर कदम भाऊ तसेच त्यांच्या सौभाग्यवती प्रियतमाताई कदम याही उपस्थित होत्या, त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधवांचे आभार व्यक्त करतो की आपण सर्व इथं आलात. त्याचबरोबर अण्णा मामा चोथे हे सुद्धा आलेले होते, त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्व आलात व हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी मॅडमांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.